नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि आपला आजचा विषय जो आहे तो आपण गोव्यामध्ये फिरायला आलो आहे आणि आमची जी पूर्ण टीम आहे ती आपल्याला पाठीमागं पाहायला मिळते. आणि बघू शकता गोवा गोवा गिवा कसा असतो तो आपण इथं पाहायला लागलो आहे. आणि बघू शकता एन्जॉय जो काय असतो तो बाहेर आल्यानंतर आपल्याला कळतो. बघू शकता गोव्यामधले जे घरं आणि दुकानं जे आहेत ते आपल्याला इथं पाहू शकता मित्रांनो. एक विषय इथं गाड्या जी आहेत ते आपल्याला इथं फिरायला तासाप्रमाणे किंवा त्यांचं काय चलन असेल त्याप्रमाणे आपल्याला मिळते. बघू शकता आता आम्ही सध्या ब्रिजवर चाललेलो आहे. बघू शकता समुद्राचा किनारा कसा दिसतो ते आपण पाठीमागे पाहणारच आहोत. पूर्ण नजारा जो आहे तो समुद्र काठचा नजारा आहे आणि आपण चाललेलो आहे. काही क्षणातच ब्रिजवर पोहोचणार आहोत. एन्जॉय का असतो तो आल्यानंतर आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. आणि बघू शकता आमचे जे पूर्ण कंपनी आहे ती आता जसं पुढे जाईल तसं तसं आम्ही समुद्राच्या किनारे पोहोचणार आहोत. बघू शकता मित्रांनो, आपण सध्या आलेलो आहे गोव्यामध्ये. गुवाहाटी नाही तो कोण शब्द आलेला आहे बये, काय आलं काय आलं, समुद्र आला. बघू शकता मित्रांनो, आपण काही क्षणातच पोहोचणार आहे. आणि आता जो जो ब्रिज आहे तो बघू शकता पूर्ण धडधडीत लाटामध्ये पाहायला मिळत आहे. काही क्षणातच आपण समुद्र किनारे पोहोचणार आहे आणि समुद्राचा ज्या लाटा आहेत ते आपण पाहणार आहोत आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शकांसाठी आपण दाखवणार आहे. काय
पाणी बघा कसं होतंय.
हा पहा मित्रांनो समुद्र किनारा बघू शकता. आता जे पावसाचं प्रमाण आहे त्यामुळे लाटाचं जे प्रमाण आहे आपल्याला एकदम स्पीडमध्ये पाहायला मिळत आहे. आणि आपल्याला इथं बघू शकता जे शेकोटे आहेत ते आपण इथं पाहणार आहोत. हे पहा समुद्राच्या लाटाचं प्रमाण कसं आहे, जसं काय ढगामध्ये ढगच पडलाय खाली. किनारे आलेला आहे मित्रांनो. बघू शकता जो नजारा आहे तो अतिशय सुंदर नजारा आहे आणि समुद्राच्या लाटा एक वर एक एक वर एक याला पाहायला मिळत आहे. समुद्र आहे तो खवळलेला आहे, प्रचंड प्रमाणात खवळलेला आहे. हो हो,
चला चला, टेबलवर बसून फोटो काढू.
या नजारा जो आहे एकदम सुंदर असा नजारा आहे, तुम्ही बघू शकता.
आणि समुद्राच्या खवळलेल्या शांत ठिकाणी असा कुत्रा झोपलेला आहे, दाखव जरा.
तो बी विश्रांती घेतोय का की पावसाचं वातावरण काल 3-4 दिवस झालं सलग पडतंय पाऊस इथं गोव्यामध्ये आणि अतिशय छान असा जो नजारा आहे तो आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. बघू शकता मित्रांनो, एक लाट गेली की दुसरी लाट, एक लाट.
लाटा 1 लाख ला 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 ला. तर मित्रांनो पाहू शकता छोटे छोटे बच्चे जे आहेत ते कसे खेळतात. बघू शकता एक असा मोठा भोदगा पडलाय आणि पाण्याचं प्रमाण जे आहे ते खूप प्रमाणात आहे. आणि हा समुद्र किनारा आपल्याला पाहायला मिळत आहे. हा ही प्राची आणि ह्याचं नाव काय? अरे प्रिन्स. आणि हा तुझं नाव काय?
शिव शिव काना काना
काना. आणि हा कार्तिक. बघू शकता मातीमध्ये काय तयार करायला लागलाय, डिझाईन तयार करतो. एक छोटासा डोंगर तयार केलेला आहे आणि फुल एन्जॉय चालू आहे. हा पहा समुद्र किनारा आणि गोवा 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 गोवा. शकता समुद्र किनारी जी आहे ते आपल्याला असं एक रेस्ट हाऊस पाहायला मिळतंय आणि बघू शकता इथं अतिशय छान असा नजारा आपल्याला इथं पाहतोय आपण. आणि सध्या पाऊस आलता म्हणून आम्ही इथं रेस्टॉरंटच्या एका साईडला थांबलो होतो. मी, प्राची, कार्तिक सगळेजण आम्ही इथं थांबलो होतो. आणि इथं पाठीमागेच आपल्याला समुद्र किनारा पाहायला मिळतोय. पूर्ण नजारा जो आहे अतिशय छान असा नजारा आहे आणि पोराने फुल एन्जॉय चालू आहे यांचा. <laughs>
माहितीये का
काय झालं?
काय?
अरे
अरे बरोबर, इकडे इकडे या. नारळ फुटला, नारळ फुटला, नारळ फुटला. चिक्याला आमची अजिबात रागत नाही. बस इथं, बस.
काय गोवा काय किनारा. पाऊस आल्यामुळे आम्ही छोट्याशा रेस्टॉरंटमध्ये आलो बघू शकता. आणि आता पाऊस कमी झालाय आणि पूर्ण जो आहे समुद्र किनारा आपण पाहतोय. अतिशय छान असा नजारा आहे पाठीमागे. त्याला आमच्या छोटे छोटे चित्र काढायचं भरपूर नाव आहे आणि समुद्र किनारी चित्र काढतोय. कसं काय चाललंय कार्तिक, बरं वाटतंय का? यो आजचा जो ब्लॉक आहे आपण तो ब्लॉकमध्ये इथंच थांबत आहोत आणि हा ब्रिज आहे तो आपण पूर्ण पाहिलेला आहे. कसं वाटतो बागा ब्रिज. नमस्ते मित्रांनो.